नमस्कार मंडळी, तर चला तर मग आज नाटक पाहूया. तर इथे अभिनेते आलेले आहेत, तर ती कोणती आहेत ती तुम्हाला सांगते. संदीप पाठक हे अभिनेते आहेत. तर हे नाटक करणार आहेत. तर वऱ्हाड निघालं लंडनला. तर तुम्हाला पण छोटीशी झलक दाखवते.
नमस्कार, राम राम.
अगं हे तिकडनं कोण विचार अरे बोलले आपलं नशिबात फुटका. जिथं हात घालायला जाऊ तिथं भोका निघायला लागले. तरी मी माझ्या वडिलांना म्हणले होते बरं, मी माझ्या वडिलांना म्हणले होते, मला या घरात देऊ नका, या घरात देऊ नका. नाही ऐकलं. माझे वडील माझ्या पाठीवर हात फिरून फिरून म्हणले, बेटा लातूरचा जावाई, लातूरचा जावाई.